Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता सातवीचा पाठ चौथा कोन व कोनांच्या जोड्या शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील सराव संच 16 सोडून पाहणार आहोत. पण सराव संच 16 सोडवण्याआधी ही जी आपल्याला इथे एक लाईन दिलेली आहे ती आपण थोडी लक्षात ठेवूयात. तर काय आहे ती लाईन? ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 90 अंश असते ते कोन परस्परांचे कोटिकोन आहेत असे म्हणतात. म्हणजे कोटिकोन म्हणजे काय, तर दोन कोनांच्या मापांची बेरीज किती आली पाहिजे? 90 अंश आली पाहिजे. तर ते दोन कोन काय असतात? एकमेकांचे कोटिकोन असतात. तर सराव संच 16 मधील पहिला प्रश्न आहे, खाली काही कोनांची मापे दिली आहे, त्यांच्या कोटिकोनांची मापे लिहा. तर आपल्याला इथे 7 काय दिले उदाहरणे दिलेली आहे, ते प्रत्येक कोनाचं एक माप दिलेलं आहे आपल्याला, तर त्याचा कोटिकोन आपल्याला काढायचा आहे, कोटिकोनाचं माप आपल्याला लिहायचं आहे. तर आता मग सोडून पाहूयात. तर इथे पहिल्या कोनाचं माप किती दिले आहे आपल्याला? 40 अंश दिलेलं आहे. म्हणून आपण तर काय लिहिलेलं आहे, दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू. ज्याचा जो कोटिकोन असेल त्याचं माप आपण इथं एक्स अंश असं मानलेलं आहे. म्हणून आता ते काय होईल, तर 40 अधिक एक्स, 40 अंश अधिक एक्स अंश बरोबर काय होईल? 90 अंश. कारण दोन कोटिकोनांच्या मापांची बेरीज किती आहे? 90 अंश आहे. आताच आपण पाहिलं. आता म्हणून काय होईल, आता एक्स आपल्याला काढायचं आहे, म्हणून काय होईल, एक्स अंश बरोबर 90 अंश वजा 40 अंश. तर हे वजा 40 अंश कसं झालं, तर बरोबर चिन्हाच्या अलीकडे जर धन असेल तर ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन काय होतं, ते ऋण होतं. जर इकडे ऋण असेल तर इकडे येऊन धन होतं. हा नियम आपल्याला माहिती आहे. म्हणून काय होईल, इथे 40 हे काय संख्या आहे, धन संख्या आहे, म्हणून बरोबर चिन्हाच्या अलीकडे येऊन ती काय झाली, ऋण संख्या झाली. म्हणून 90 अंश वजा 40 अंश ही वजाबाकी करूयात. ही वजाबाकी येते आपल्याला, काय होईल ही वजाबाकी 50 येईल, म्हणजेच काय 50 अंश. म्हणून एक्स अंश बरोबर काय मिळेल आपल्याला, 50 अंश उत्तर मिळेल. म्हणून 40 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 50 अंश आहे. तेथे दुसऱ्या कोनाचं माप आपल्याला 63 अंश दिलेलं आहे, म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू. हा कोन दिलेला आहे त्याच्या कोटिकोनाचं माप आपण किती मानलं, एक्स अंश मानलेलं आहे. म्हणून काय होईल, 63 अंश अधिक एक्स अंश बरोबर काय होईल, 90 अंश. दोन कोटिकोनांची बेरीज काय असते, 90 अंश असते. म्हणून एक्स अंश बरोबर काय होईल इथे, 90 अंश वजा 63 अंश किंवा 90 वजा 63 असं डायरेक्ट लिहिलं तरी तुम्ही चालेल. तर काय आहे ते 63 तर नाही, म्हणून आपण बरोबर चिन्हाच्या अलीकडे काय झालं, ते ऋण झालं. म्हणून 90 वजा 63 आपण ही वजाबाकी करूयात. म्हणून एक्स अंश बरोबर काय होईल आता, 90 वजा 63 वजाबाकी तोंडी करता आली पाहिजे. 10तून 3 गेले किती राहतील, 7, आणि 8 मधून 6 गेले 2, 27 अंश. म्हणून एक्स अंश बरोबर किती मिळालं आपल्याला, 27 अंश.
म्हणून 63 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 27 अंश आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या नोटबुकमध्ये लिहित असताना असं सुटसुटीत आणि सगळं सविस्तर लिहा. तर पेपरमध्ये सुद्धा तुम्ही असं सुटसुटीत, सविस्तर आणि अगदी छान अक्षरात, स्वच्छ अक्षरात लिहायचा प्रयत्न करा, जेणेकरून काय होतील, तुम्हाला मार्क्ससुद्धा छान मिळतील. यानंतर पुढच्या कोनाचं माप आपल्याला 45 अंश दिलेलं आहे, म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू. म्हणून ते काय होईल, 45 अधिक एक्स बरोबर काय होईल, 90 होईल. म्हणून एक्स बरोबर काय होईल, 90 वजा 45. हे धन 45 इकडं ऋण 45 होतील. आता 90 वजा 45 वजाबाकी येते आपल्याला, काय होईल, एक्स अंश बरोबर 90 वजा 45 काय मिळेल आपल्याला, 45 अंश. म्हणून 45 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 45 अंश आहे. तर किती सोपे आणि सहजपणे आपण उदाहरणे सोडवत आहोत पहा. तुम्हाला काही अवघड वाटले का बाळांनो यामध्ये? तर काहीच अवघड नाही आहे, फक्त तुम्ही लक्ष देऊन ते पहा. काय आहे, आपल्याला माहिती आहे दोन कोटिकोनांची बेरीज किती आहे, 90 अंश आहे. म्हणून आपण काय केलं, तो दिलेला कोन आणि आपण कोटिकोन किती मानलेला आहे, तो एक्स मानलेला आहे. आपण दिलेल्या कोनाची आणि त्या एक्सची बेरीज केली, ती बेरीज किती मिळायला पाहिजे आपल्याला, 90 अंश मिळायला पाहिजे. म्हणून आपण काय केलं मग त्या दोन्हीची बेरीज बरोबर 90 अंश लिहिलं. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्सची किंमत काढत असताना जी संख्या त्याच्यासोबत आपण ते लिहिलेली आहे ती अधिक आहे, ती बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन वजा होते, आपण शिकलेलो आहोत. म्हणून काय होईल, 90 वजा 45 होईल किंवा 90 वजा 30 दिलेली जी काही संख्या असेल ती आपण संख्या वजा करू आणि ती जी वजाबाकी मिळेल ती एक्सची किंमत असेल. म्हणजेच काय, ते दिलेल्या कोनाचा तो कोटिकोन असेल. तुम्हाला जर मी शिकवत असलेलं समजत असेल, आवडत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला ते नक्की कळवत जा, किंवा तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यानंतर पुढील कोन आहे 55 अंश. दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप आपण एक्स अंश मानूयात. हा जो 55 अंशाचा जो आपल्याला कोन दिलेला आहे त्याच्या कोटिकोनाचं माप आपण ते एक्स अंश मानलेला आहे. म्हणून काय होईल, 55 अधिक एक्स बरोबर काय होईल, 90. आता एक्सची किंमत काढायची म्हणजे काय होईल, 90 वजा 55. लक्षात आलं असेल तुमच्या, आपण आता इतके 3-4 उदाहरणे सोडवलेली आहेत. काय होईल, 55 अधिक आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन काय ऋण होईल किंवा वजा होईल. तर 90 वजा 55 वजाबाकी करूया, म्हणून एक्स अंश बरोबर काय मिळेल आपल्याला, 90 वजा 55 वजाबाकी येईल तर 10 मधून 5 गेले 5 आणि 8 मधून 5 गेले 3, 35 अंश. एक्स बरोबर काय मिळाला आपल्याला, 35 अंश मिळाला. म्हणून काय होईल इथे, तर 55 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 35 अंश आहे. तर प्रत्येक प्रश्नाच्या वेळी आपण असं लिहिलेलं आहे बघा उत्तरामध्ये, तर तुम्ही सुद्धा असं लिहायचं आहे.
यानंतर दिलेल्या पुढच्या कोनाचं माप आहे 20 अंश, म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू. आता 20 अंशाचं कोटिकोनाचं माप म्हणजे एक्स अंश मानलेलं आहे, म्हणून काय होईल? 20 अधिक एक्स बरोबर 90, म्हणून एक्स बरोबर 90 वजा 20 होईल. आता ही वजाबाकी येते तुम्हाला, म्हणून एक्स अंश बरोबर काय होईल? ही वजाबाकी काय मिळेल आपल्याला? 90 वजा 20 70 अंश. तर एक्स बरोबर आपल्याला काय मिळालं? 70 अंश मिळालं, म्हणून 20 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 70 अंश आहे. यानंतर पुढील दिलेला कोन आहे 90 अंश, म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप एक्स अंश मानू, म्हणून ते काय होईल? 90 अधिक एक्स बरोबर 90 होईल, म्हणून एक्स बरोबर 90 वजा 90 होतील. हे 90 आणि अधिक 90 आहे तिकडे जाऊन वजा 90 होतील, म्हणून एक्स बरोबर काय मिळेल आपल्याला? 90 वजा 90 0 मिळेल, म्हणजेच काय 0 अंश. तर इथे एक्स बरोबर आपल्याला काय मिळालं? 0 अंश. तर आपल्याला माहिती आहे की दोन कोटी कोनांच्या बेरीज ही किती असते? 90 अंश असते. तर इथे दिलेला एक कोन हा 90 अंशाचा आहे, म्हणजे दुसरा कोन हा 0 अंशाचा असला पाहिजे, कारण त्या दोन्हींची बेरीज आपल्याला 90 मिळाली पाहिजे. म्हणून 90 अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 0 अंश आहे. यानंतर पुढील कोन आपल्याला दिलेला आहे तो आहे एक्स अंश. आता इथे एक्स अंश दिलेला आहे, मग याचा कोटिकोन पुन्हा एक्स अंश मानून चालेल का आपल्याला? तर नाही, त्याचा कोटिकोन आपण काय मानूयात? वाय अंश मानूयात. म्हणून दिलेल्या कोनाच्या कोटिकोनाचे माप वाय अंश मानू, म्हणून काय होईल? तर एक्स अधिक वाय बरोबर काय होईल? 90 होईल. एक्स अधिक वाय बरोबर 90 आपण ते लिहिले आहे, पण आपल्याला तिथे वायची किंमत काढायची आहे. एक्स अंशाचा कोटिकोन तर वाय आपण मानलेला आहे, म्हणून वायची किंमत काय होईल? 90 वजा एक्स अंश. म्हणून एक्स अंश मापाच्या कोटिकोनाचे माप 90 वजा एक्स अंश आहे. तर सराव संच 16 मधील पहिला प्रश्न आपला सोडवून झालेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पाहूयात. कंसामध्ये वाय वजा 20 अंश आणि वाय अधिक 30 अंश हे एकमेकांचे कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचे माप काढा. तर आपल्याला दोन कोन दिलेले आहेत, तर ते एकमेकांचे काय आहेत? कोटिकोन आहेत, तर प्रत्येक कोनाचं माप किती आहे ते आपल्याला काढायचं आहे. तर दिलेले कोन काय आहेत? ते एका कंसामध्ये वाय वजा 20 आणि दुसऱ्या कंसामध्ये वाय अधिक 30 हे दिलेले आपल्याला कोन आहे. तर हे काय आहेत? एकमेकांचे कोटिकोन आहेत, म्हणून काय होईल? वाय वजा 20 अधिक वाय अधिक 30 बरोबर काय होईल? 90. आणि दोन कोटिकोनांची बेरीज काय असते? 90 अंश असते.
आता इथे काय होईल, इथे काही कोणतं चिन्ह नाही म्हणजे ते धनचिन्ह आहे, म्हणजे हा वाय आणि हा वाय यांची बेरीज होईल. काय होईल ती 2 वाय. इथे काही संख्या नाही याचा अर्थ इथे 1 असतो म्हणून इथे 2 वाय मिळाले. आता वजा 20 आणि अधिक 30, एक ऋण आणि एक धनचिन्ह असेल तर त्यांची वजाबाकी होते आणि चिन्ह मोठ्या संख्येचं आपण लिहिणार. इथं मोठी संख्या 30 आहे म्हणून आपण अधिकचं चिन्ह घेऊयात आणि याची वजाबाकी करूयात. ही काय होईल, वजाबाकी 10 येईल बरोबर 90. आता आपल्याला वायची किंमत काढायची आहे म्हणून काय होईल 2 वाय बरोबर, आता हे अधिक 10 आहे तिकडे काय होतील वजा 10 होतील, 90 वजा 10 म्हणून 2 वाय बरोबर काय होईल, वजाबाकी काय येईल 80 येईल. आता इथे आपल्याला 2 वाय बरोबर 80 मिळाले आहे. तुम्ही कसं सोडवलं ते लक्षात आलं ना तुमच्या. आपण यांची बेरीज केली तर चलपदांची एकत्र बेरीज केली आणि संख्यांची आपण इथे वजाबाकी केली आहे, कारण इथे एकाला ऋण आणि एकाला धनचिन्ह असल्यामुळे वजाबाकी केली आणि इथे चिन्ह आपण मोठ्या संख्येचं घेतलं, अधिक चिन्ह घेतलं. यानंतर पुन्हा आपण 2 वाय आहे तसे ठेवले आणि अधिक 10 आहे ते बरोबर चिन्हाच्या अलीकडे जाऊन ते वजा 10 झाले म्हणून 90 वजा 10 80 आणि 2 वाय आहे तसे. आता आपण ते वायची किंमत काढूयात म्हणून वाय बरोबर काय होईल तर 80 भागिले 2. आता हे कसं झालं तर 2 वाय म्हणजेच काय तर 2 गुणिले वाय. मग इकडे जर बरोबर चिन्हाच्या इकडे अधिक असेल तर इकडे जाऊन ते वजा होतं, इकडे वजा असेल तर इकडे जाऊन ते अधिक होतं, इकडे जर गुणाकार असेल तर इकडे भागाकार होतो, इकडे भागाकार असेल तर अलीकडे जाऊन तो गुणाकार होतो. हे नियम आपण याआधी पण पाहिलेले आहेत. मग काय झालं 2 गुणिले वाय म्हणजेच काय होईल बरोबर चिन्हाच्या अलीकडून हे गुणिले आहे 2 ते इकडे भागिले होईल म्हणून 80 भागिले 2 हा भागाकार करूयात. काय होईल वाय बरोबर काय मिळेल आपल्याला बेचोक 8 आणि हा 0 आहे तसा, म्हणजे वाय बरोबर आपल्याला काय मिळेल 40 मिळेल. तर वाय बरोबर किती मिळालं आपल्याला 40 मिळालेलं आहे. आता काय करूयात या पहिल्या कोनाचं माप काढूयात आणि त्यानंतर दुसऱ्या कोनाचं सुद्धा माप आपण इथे काढूयात. म्हणून पहिल्या कोनाचे माप बरोबर काय होईल, आता इथे पहिला कोन काय आपला वाय वजा 20 बरोबर काय होईल, वाय किती मिळाला आपल्याला इथे 40, म्हणून काय होईल 40 वजा 20 ही वजाबाकी करूयात. ही वजाबाकी किती मिळेल आपल्याला 20 मिळेल, म्हणजेच काय 20 अंश. म्हणून पहिल्या कोनाचे माप बरोबर 20 अंश. यानंतर दुसऱ्या कोनाचे माप काढूया. दुसरा कोन किती आहे आपला वाय अधिक 30, वाय अधिक 30 बरोबर काय होईल वाय किती आपला 40 आहे म्हणून 40 अधिक 30 ही बेरीज किती मिळेल 70, म्हणजेच काय 70 अंश. म्हणून दुसऱ्या कोनाचे माप बरोबर 70 अंश. तर अशा प्रकारे आपला सराव संच 16 पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.